Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never miss update from Dhule Express.
कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचा असहकाराच्या विरोधात इशारा. 2 वर्षापासून मान्यताप्राप्त शिक्षक शालार्थ ID अभावी वेतनापासून वंचित आहेत. माहिती व तंत्रज्ञान शिक्षक 18 वर्ष विनावेतन काम करीत असल्यामुळे शासनाविषयी तीव्र असंतोष शिक्षकांमध्ये पसरला आहे. 7व्या वेतन आयोगात सर्व शिक्षकांनाही 10, 20, 30 वर्षानंतर आश्वासित प्रगती योजना लागू करणे व सर्वांना जुनी पेन्शन योजना आणि सरसकट निवड श्रेणी आदी मागण्या जुनी पेन्शन योजना आणि सरसकट निवड श्रेणी आदी मागण्या शासनाने मंजूर कराव्यात, अन्यथा 12वी परीक्षेत असहकार आंदोलन केले जाईल, असे धुळे जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक BA. Patil यांनी म्हटले आहे. या निदर्शनावेळी या प्रसंगी जिल्हाध्यक्ष BA. Patil, जिल्हा सरचिटणीस प्राध्यापक DP Patil, प्राध्यापक उपाध्यक्ष प्राध्यापक SD Baviskar, प्राध्यापक भागवत पाटील, प्राध्यापक ST Bhamre, प्राध्यापक GS Suryavanshi आदीसह अनेक शिक्षक या ठिकाणी मोठ्या संख्येने या असहकार आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सदर धरणे आंदोलन करण्यात आले. राज्यभर सुमारे 18 वर्षापासून विनावेतन काम करणाऱ्या विज्ञान व तंत्रज्ञान शिक्षक उपाशीपोटी काम करीत आहेत, त्यांना न्याय मिळावा आदी मागण्यांसंदर्भात सदर निदर्शने करण्यात आली.
कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचा सरसकट सर्वांना निवड श्रेणी, सरसकट सर्वांना निवड श्रेणी, मान्यता प्राप्त शिक्षकांना शालार्थ ID, त्वरित शालार्थ ID, IT विषय शिक्षकांना वेतनासह वेतन, सरसकट सर्वांना निवड श्रेणी. कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचा मूल्यांकन प्राप्त कनिष्ठ महाविद्यालयांना अनुदान, मूल्यांकन प्राप्त कॉलेजला अनुदान. मी प्राध्यापक BA Patil, अध्यक्ष धुळे जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटना. आज राज्य महासंघाच्या आदेशाने आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या कार्यालयासमोर धरणे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे रस्त्यावर आणण्याची या शासनाने ही आम्हाला शासन सत्तेवर आलं त्या दिवसापासून दरवर्षाची ही वेळ आणलेली आहे आणि म्हणून प्रथमतः शासनाची निष्क्रियता पाहून आम्ही शासनाचा निषेध जाहीर करतो की शिक्षकांना रस्त्यावर आणण्याची वेळ शासनाने अजिबात आणू नये, पण शासनाला शिक्षकांच्या समस्यांचं गांभीर्य लक्षात येत नाही. गेल्या 18 वर्षापासून IT विषय सुरू झालेला आहे, पण अद्याप देखील शासन वेतनासह मान्यता देण्यासंदर्भात कोणती भूमिका घेत नाही, वेतन मंजूर करत नाही. उपाशीपोटी शिक्षक 18 वर्षापासून काम करत आहे, खेदाची बाब आहे. त्याचबरोबर ज्या शिक्षकांना मान्यता दिलेल्या आहेत त्यांना शालार्थ IDसाठी 2 वर्षापासून वाट पाहावी लागत आहे. वेतन निधी मंजूर झालेला आहे, फंड मंजूर झालेला आहे, परंतु केवळ ID number मिळत नाही, तेवढ्यासाठी 2 वर्षापासून शिक्षक वेतनावर वंचित आहेत. यावरून शासनाची निष्क्रियता आणि उदासीन भूमिका किती आहे लक्षात येतं. शासनाने कनिष्ठ महाविद्यालय उपप्राचार्य पद त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे, परंतु उपप्राचार्य पदाला देखील त्या ठिकाणी 18 ते 20 वर्ष झाली, परंतु अद्याप देखील उपप्राचार्य पदांसाठी त्यांनी कोणतंही वेतन अथवा त्या ठिकाणी मानधन मंजूर केलेलं नाही. म्हणजे शासन अतिशय निष्क्रियपणे भूमिका घेत आहे. कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांना सरसकट निवड श्रेणी मिळाली पाहिजे, ही आमची जुनी मागणी आहे. त्यासोबत जे मूल्यांकन प्राप्त कनिष्ठ महाविद्यालय आहेत त्यांची वेतनासहची यादी जाहीर झाली पाहिजे. 2011 पर्यंत पायाभूत पदं मंजूर केलेली आहेत, त्यांचं वेतन अद्याप मंजूर केले, वेतन दिलं जात नाही, IDसाठी थांबलेलं आहे. 2012 पासूनच्या पायाभूत पदांना अद्याप मान्यता दिलेली नाही. म्हणजे विनावेतन काम करणारे जवळपास राज्यामध्ये कनिष्ठ महाविद्यालयीन 20,000 शिक्षक त्या ठिकाणी विनावेतन काम करत आहेत. इतके उदासीन भूमिका या शासनाने घेतलेली आहे. गेल्या 4 वर्षापासून शासनाने सत्तेवर असून देखील अद्याप ज्या प्रकर्षाने निकडीच्या जिव्हाळ्याच्या ज्या काही समस्या आहेत त्याकडे शासन लक्ष देत नाही आणि म्हणून राज्यभर कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या मनामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे आणि म्हणून आम्हाला रस्त्यावर यावं लागलेलं आहे. जर शासनाने त्वरित लक्ष दिलं नाही तर नाही लाजाने आम्हाला 12वीच्या परीक्षेवर देखील आंदोलन करावं लागेल आणि याची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील, असा इशारा आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांमार्फत माननीय मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री यांना देत आहोत.